समोर बघा.
हे, अ, दे- हे भूमिका ना. बोला सर. बोला. प्रभात, प्रभात.
हा बोला.
सर, माघार घेतलेली आहे तुम्ही आज, नेमकं काय फॉर्म भरण्यामागचं कारण काय होतं आणि आज तुम्ही माघार घेतलेत, काय सांगा?
हे दीपक.
पक्षप्रमुखांनी सांगितल्यावरून हा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज पक्षप्रमुखांनी दूरध्वनी फोन करून सांगण्यात आलं का आपण हा अर्ज आज माघार घेण्यात यावा, त्यामुळे मी आज अर्ज माघार घेतलेला आहे.
सर, ते तुम्ही दोन कॅन्डिडेट आहेत, एका कॅन्डिडेटवर तुमचा विश्वास नाही का की ते शेवटपर्यंत राहणार, असा असा काही दिसतंय की तुम्ही शेवटच्या क्षणी येऊन त्या माघार
नाही,
माग
घेताय?
एखाद्या वेळेस एखाद्या फॉर्ममध्ये मिस्टेक होऊ शकते, त्यामुळे रिस्क नको म्हणून ही हा उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेला होता.
पण सर, तुम्ही भरताना सुद्धा फॉर्म मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून केलेला होता, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे असा पक्षच अस्तित्वात नव्हता, त्यामुळे तुमचा हा फॉर्म अपक्ष म्हणूनच गणला गेला होता.
हो,
त्या संदर्भात काय सांगा?
नाही, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे या पक्षाचा याआधी दरेकर यांना ए बी फॉर्म देण्यात आला होता. त्यामुळे जोपर्यंत ए बी फॉर्म त्या पक्ष अर्जाला लागत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाची गिनती ते अपक्ष म्हणूनच करतात, त्यामुळे तो अपक्ष म्हणून गिनला गेलेला आहे.
ठीक आहे सर. उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे तेरा तारखेला.
होय, नक्कीच होणार आहे. आज चित्र सगळं स्पष्ट झालेलं आहे की बाकी पण कोण माघार घेणार आहेत काय माहिती नाही, पण आपल्या पक्षाचं जे काय कन्फ्युजन तुम्ही निर्माण केलं होतं ते ही जनरल सगळी प-, ही प्रक्रिया असते. निवडणुकीमध्ये आत्ताच्या काळामध्ये काहीही होत असतं. त्यामुळे आम्ही सन्माननीय माजी महापौर रमेशजी जाधव यांचा उमेदवारी अर्ज भरला होता. त्यांनी आता आपल्यासमोर सांगितले की तो माघारी घेतलेला आहे आणि तेरा तारखेला सन्माननीय आमचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांची ह्याच सावळाराम महाराज क्रीडा संकुलावर संध्याकाळी जाहीर सभा आहे, महाविकास आघाडीची सभा आहे. त्यावेळेला महाका महाविकास आघाडीतले बरेचसे काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे आणि आपचे सगळे नेते त्याला हजर राहतील.